पुलात वाहून गेली, नदीत वाहून गेली, शेतात वाहून गेली, पण आज आम्ही हिथं मरणार. हिथं तुमच्या समोर वाहून गेलेली किड्या मुंगळासारखे आमचा शेतकरी वाहून गेलं. पण आज आम्ही शेतकऱ्यांनी ठरवलंय, असं तसं मरण्यापेक्षा आज आम्ही तुमच्या समोर मरणार. असं बी तसं तुम्ही आमच्या मरणाची वाट बघायला लावणार, बघायला लावणार. मग असं मरू की या गाडीच्या खाली या ढकलून गोळ्या घाला, काट्या मारा, आम्ही असंच मरू. तयारी आहे आमची. अरे चांगला शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही मरलेलं बेहतर आहे. आता आम्ही सोडत नाही. येऊ द्या, काय किती प्रशासन येत आहे आम्हाला तीच बघायचंय. आणि आता इथं नाही, तिथं बसायचं. आणि सगळ्याला कृपा करून विनंती आहे, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे पुत्र आहात. तुम्हाला जरी लढता येत नसेल, तुम्ही या 2 महिन्यामध्ये किती शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या, किती शेतकरी वाहून गेलं, किती शेतकऱ्यांनी गळफास घेऊन मेली, किती शेतकरी औषध पिऊन मेले, आकडेवारी तुम्ही फक्त बोटावर मोजता रे, पण त्या शेतकऱ्याच्या जीवाची किंमत तुम्हाला आणि कळली नाही का? कळत नाही. 2-3 महिन्यापूर्वी विमान क्रॅश झाला तर त्याला किती कोटी, 1-1 कोटी रुपये. या विमानातून मरणारा माणूस 1 कोटी. आणि माझा शेतकरी आत्महत्या करतोय, माझा शेतकरी गळफास करतोय, माझा शेतकरी पाण्यातून वाहून जातोय आणि त्याला ही सरकार म्हणतंय 1 लाख. का? कशासाठी? आज आमच्या शेतकऱ्याचं जीवन म्हणजे कचरा आहे. विमानात प्रवास करणाऱ्याला कोटी रुपये. जीवनामध्ये तुम्ही आमचा फरक करताय काय? या शेतकऱ्याच्या जीवावर जगणार. चला आपण तिथं जाऊन बसू. नाही नाही, गर्दी म्हणजे गर्दी, लोक म्हणजे लोक. सरकार अरे नालायकानो, जर तुम्ही आमच्या माणसाच्या जीवनाचं एवढी केवढी कमत करा, तुम्ही कुणाच्या काय इथं काय आम्ही काय गाणं म्हणा बसणार आहे? खालावरी तोंड करून दलिंदर येड्यात करायला काय? आजी दादा पुन्हा म्हणतोय आणि सगळे सोंग करता येते, पैशाचे सोंग करता येत नाही. अरे 70,000 कोटी सिंचन घोटाळा रात्री तुझा माफ केला.
तुझा घोटाळा करताना कसं तुला सोंग करायला आलं म्हणावं? तुझा घोटाळा करताना कसं सोंग करायला आलं म्हणावं तुला?
पक्ष बदलतो, त्याला रात्रीनं पक्ष बदलतो.
हा, तुझा घोटाळा बंद करण्यासाठी पक्ष बदलतो, तसं आम्ही
ए अजित, अरे कुठं गेला तुझा वादा? नुसतंच बोलतो काय? अजित दादा नाटक करता येत नाही, पाठ शपथविधी करायला कसं नाटक करायला रे अजित दादा? एवढे जनता जनार्दन शेतकरी मरायला की र, कुठं गेला तू? कशासाठी तुला निवडून दिला? अरे तुला निवडून दिलं नाही रे रुमण्या, तू 2 नंबर घोटाळा EVM मध्ये घोटाळा करून आलायस तू. आम्ही जनतेला निवडून दिला नाही तरी बी सरकारनं 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा झाकला, पक्ष बदलला की झाला. तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणला अजित दादाला मी जवळ घेणार नाही. सिंचन ज्यावेळी आमचं सरकार येईल तेव्हा अजित दादा काय करील?
आता उरावर घेतल्या दोन बायका, शिंदे बाई इकडून आणि ती अर्पिताबाई इकडून.
चक्की पिशीन पिशीन पिशीन. कोण म्हणलं? देवेंद्र फडणवीस म्हणला अजित दादाला चक्की पिसायला. अरे अजित दादाला चक्की पिसाय नाही, उजव्या खांद्याला बसून बायको करून घेतलीस तू, चक्की कुठे गेली? लग्न करणार नाही म्हणलं आता अजित दादाला जोपर्यंत कारवाई होणार नाही तर. ए देवेंद्र फडणवीस, तू म्हणला आता तुझा मुलतूर सुद्धा लावणार नाही अजित दादावर कारवाई झाल्याशिवाय. आता कुठे गेली अजित दादाची कारवाई? आणि दलिंदर आम्हाला शेतकऱ्याला 5 किलो गहू 5 किलो तांदूळ. अरे 10 वेळा आमचा शेतकरी विकत येतोय, 10 वेळा विकत गेला आमचा शेतकरी.
पीक द्यायला लागलाय शेतकऱ्याला.
तुमच्या सरकारवर कर्ज झालंय म्हणून. अरे तुम्ही आम्हाला सांगा की आमच्या शेतकऱ्याची फक्त माती वाहून गेली, एक पाना ऐकला ना तर सरकारचं कर्ज फेडन असं एवढी जमा आहे आमच्या शेतकऱ्याला. आणि तुम्ही आम्हाला 5 किलो गहू 5 किलो तांदूळ देता. अरे रोप न्यानो, तुम्ही या आता, तुमची नेपाळ सारखी कंडिशन झाली नाही तर बोला. आता आम्ही शेतकऱ्यांनी ठरवलं, शेतात आलं की रुमण्यान खाणायचं. हे हरायचं का नाही रे शेतकऱ्यांना? कुणी बी आला की गावात बी आल्यावर हाणायचं, गावात यायचं नाही.
आणायचं रस्त्यावर तर फिरूच द्यायचं नाही. मंत्री असो नाही संत्री असो, रस्त्यावर तर फिरूच द्यायचं नाही एकाला बी नाही. या म्हणा कुत्र्यानी आता
मला सांगा, एका साडीवर बाई म्हातारी होती का?
नाही होत.
त्यांना काय वाटलं, 5 वर्षात आम्ही निवडून आलो, आम्ही मंत्री झालो, आम्ही
अहो पण ती दरवर्षी घोटाळा करून निवडूनच येतात की त्यालाच माहिती काय करतोय.
ये म्हणा उभे घोटाळा करून निवडून.
निवडूनच येतोय
अहो थोडं तरी भीक मागा येतील का नाही? द्या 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 मागायला तरी.
त्याला नाही तरी मतदान टाकलं तर त्याचीच पेटीत टाकाय.
निर्लज्जानो, किती लोक मारायचे आहेत, किती लोक मारायची वाट बघायला तुम्ही, आणि किती लोक मारायची वाट बघणार आहोत?
कडे मोठा आहे.
काय होत नाही माणसं. अहो एवढ्या एवढ्या गाडी अडवली म्हणजे अडवली, माणसं कमी जास्ती काय?
काय करायचं? दोन माणसं तर अडवते सगळं, दोन माणसं कापे.
दोन माणसं नाही, ही इथून इकडली तिकडून चालली की जोपर्यंत या सरकाराच्या या प्रशासनाच्या पीपीच्या देठाला नेट लागत नाही, आपण इथं बोंबलायचं आणि त्यांचं काम चालू आहे दळणवळणाचं साधन बनवून. त्यांना बी कळू द्या शेतकरी किती ह्याच्यात आहे, दळणवळणा साधन त्यांचं बंद आहे.
नाही, आम्हाला आमच्या ह्याला नीट झालं तरी. बसा बसा, तिथं
पलीकडे
बसा इकडं. लांब लांब अंतरावर बसा. इकडं लांब लांब अंतरावर. ए बाबा, तुमच्या पाया पडता रे. शांत बसा रे. तुमचं नाही कधी कुठे लागली जावा रे.
अजिबात नाही, सगळे शेतकरी या. कवर करणार आहेत शेतकऱ्याचं काय आमचा पाय लागलात का? अजिबात नाही, सगळ्यांनी करायचं. लाईनच बंद, टोटल लाईन बंद.
साहेब, आम्हाला सहकार्य करा, सगळ्याला सांग. ए, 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 सरक, सरक.
मागं घे की दिसत नाही का तुला? अरे शेतकरी आमचे मरायला लागलेत, घ्या ना मागं. आणि मग समोर तुम्हाला झोपलेला माणूस दिसत नाही का? अहो, तुम्ही सरका मागं, मागं घ्या गाडी. मरू द्या आमच्या शेतकरी, तुम्हाला तेवढंच पाहिजे. मरू द्या शेतकरी आमचे.
हो, त्यांना घ्या बाजूला मॅडम, मॅडम त्यांना बाजूला घ्या.
गाडी घे पुढे.
ही गाडी, घ्या गाडी, गाडी. ही गाडी. असं वाडावाडी करू नका.
त्यांना सांगितलं होतं
मरू द्या तुम्ही सरका बाजूला. बस झालं, मरू द्या, मरू द्या आमचे शेतकरी. अहो, आता किती आत्महत्या झाल्या, किती सांगणार आता तुम्हाला? एक मेलं म्हणजे काय झालं?
त्याला
होऊ द्या, मरू द्या.
त्याला थांबा म्हणलं होतं गाडी.
हा, महिन्यापासून पुढे घेतोय गाडी.
त्याला गाडी थांबा म्हणलं होतं.
हा, कशाला शेतकरी एक मेलं तर काय का
त्याला गाडी थांबा रे.
तुम्ही?
हा? त्याला गाडी थांबा म्हणलेला असताना गाडी पुढे घेतली त्यानं.
आम्ही तुम्हाला सहकार्य केलं, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. सारखा मागं सारखा.
ए, तिकडे रस्ता.
हात लावू नका. मागं सारखा हात लावायचा नाही.
ती गाडी इकडे इकडे गाडी चालली.
आम्ही काय व्यवस्थित बोललो नाही. तुम्ही काय, आम्ही तुम्हाला व्यवस्थित बोललो नाही. आम्ही काय म्हणतो, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तुम्ही आम्हाला सहकार्य करा एवढंच बोलतोय. तुम्ही पण शेतकरी, तुम्हाला शेतकऱ्याच्या विचार आलेले आहे.
त्यांना काय बोलू नका. पोलीस
आम्ही शांतच आहे.
पोलिसांच्या सहकार्य
चला.
हो मॅडम, यावं तुम्ही इकडं बाजूला या माणसाचं.
घाल अंगावर. घाल अंगावर.
ए थांब थांब थांब.
नाही, नाही, बसा खाली. काय घालू दे ना, असं बी मारायला लागले.
ए थांबाय ना. ए.
पद्धतीने करतो की कवर उपाशी मरायचं, कवर नाही नाही नाही, कवर उपाशी मरायचं मला सांगा साहेब. उपोषण करायचं आम्ही. अहो, आम्ही कवर कसला तर मार्ग आहे. 29 तारखेपासून
आमचे शेतकरी मरायले, जागेवर गेले, आत्महत्या झाल्या शेतकऱ्यांच्या. तुम्ही लक्ष दिलंय का शासनाने, प्रशासनाने? हा? तुम्ही आणलाय का हे करायला? नाही काय करत? नाही.